Chaddi gang ही भारतातील एक कुख्यात चोरट्यांची टोळी आहे, जी मुख्यतः घरफोडी, दरोडा आणि हिंसक चोरीसाठी ओळखली जाते. या गँगचे सदस्य चोरीच्या वेळी फक्त चड्डी आणि बनियान घालून हल्ला करतात, म्हणून त्यांना हे नाव पडलं. ही पद्धत त्यांना ओळखण्यासाठी आणि पोलिसांना शोध घेण्यासाठी कठीण बनवते, कारण ते कपडे बदलून सहज सुटू शकतात. ही टोळी 1980च्या दशकापासून सक्रिय आहे. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्ली, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक सारख्या राज्यामध्ये ही टोळी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ माजवत आहे. मात्र आता या चड्डी गँग प्रमाणेच मार्केटमध्ये एक नवीन गँग आली आहे. तिला नाव देण्यात आलं चादर गँग. ही चादर गँग महाराष्ट्रात जास्तच सक्रिय आहे आणि चड्डी गँगपेक्षाही खतरनाक आहे. पण ही चादर गँग आहे तरी काय, कशी काम करते, चादर गँग हे नाव का देण्यात आलं, या गँगमध्ये काम करणारे आहेत तरी कोण, ते लोकांना कसे लुटतात, याविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. Chadar gang ही एक कुख्यात चोरट्यांची टोळी आहे, जी भारतातील महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार आणि कर्नाटक सारख्या राज्यामध्ये सक्रिय आहे. ही टोळी चड्डी गँग प्रमाणे चोरीसाठी ओळखली जाते, पण त्यांची पद्धत जरा वेगळी आहे. ते चोरीच्या वेळी सफेद रंगाची चादर दुकानाच्या शटर किंवा दारावर टाकून कव्हर करतात व स्वतःचे संपूर्ण शरीर चादराने झाकून घेतात, जेणेकरून सीसीटीव्ही कॅमेरा किंवा रस्त्यावरील लोकांना त्यांची हात, पाय, चेहरा दिसू नये. म्हणून या गँगला चादर गँग म्हटलं जाऊ लागले. ते सहज लाख तोडून माल लंपास करतात आणि निघून जातात. ही टोळी मुख्यतः महागड्या वॉचेस, मोबाईल फोन्स आणि दागिन्याच्या दुकानांना टार्गेट करते. ही टोळी बिहार, उत्तर प्रदेश आणि नेपाळ बॉर्डरवरून येते. एका ग्रुपमध्ये 5 ते 12 जण असतात. यामध्ये काही मुलींचाही समावेश आहे. यांची एक टीम असून ती दिवसभर नियोजन करून रात्रीच्या वेळी दरोडा टाकते. या टीममधील काही सदस्य दिवसा मजुरी, फेरीवाला म्हणून काम करतात, तर काही जण भिकारी म्हणून शाळेच्या आजूबाजूला, मार्केटमध्ये व वार्डात फिरतात. या दरम्यान ते चोरीच्या ठिकाणाचा शोध घेतात. त्यानंतर सर्व सदस्य सायंकाळी 7च्या दरम्यान एकत्र येऊन कुठे चोरी करता येईल याविषयी चर्चा करतात व चोरीचा ठिकाण अंतिम करून आपापल्या घरी निघून जातात व रात्रीच्या ठरलेल्या वेळेत दरोडा टाकायला एकत्र येतात. या टोळीत सदस्य जास्त असल्याने अनेक तुकड्या करून एकाच रात्री अनेक ठिकाणी दरोडा टाकला जातो. रात्री 2 ते 3 वाजता टीमसह येतात. शरीर पूर्ण पांढऱ्या चादरीने झाकून असते. दुकानाच्या गेटवर किंवा खिडकीवर चादर टाकतात आणि सीसीटीव्हीला काहीच दिसत नाही. मग 45 सेकंदात लाक तोडतात, आत शिरतात, लॅपटॉप, प्रोजेक्टर, महागडे साहित्य सगळे उचलतात आणि बाहेर पडल्यावर चादर काढून फेकून देतात. यांची टोळी रात्रीही सक्रिय असते. चोरलेला सामान लगेच दुसऱ्या राज्यातील टोळीकडे हँडओव्हर केला जातो. पुन्हा दिवसभर कुणी भिकारी, कुणी कामगार तर कुणी दुकानदाराच्या भूमिकेत येतो. पण आता जळगावमध्ये या गँगने एंट्री मारली. जळगावमधल्या या चादर गँगच्या टार्गेटवर शाळा आहेत.
रात्रीच्या अंधारात तोंडाला स्कार्फ आणि अंगावर चादर पांघरून येणाऱ्या चादर गँगने शहरातील चार शाळांमध्ये चोरी करून 1,94,000ची रोकड लंपास केली. या गँगमध्ये आहेत फक्त पोरी. या पोरींनी अंगावर चादर घेऊन एकाच रात्री चार शाळांमध्ये चोरी केली. 29 नोव्हेंबरच्या मध्यरात्री या टोळीने तब्बल चार शाळेवर दरोडा टाकला. Vardhman CBSE English medium school, GH Raisoni public school, Vivekananda प्रतिष्ठानाचे शानबाग विद्यालय आणि गुरुकुल किड्स या शाळांमध्ये चोरी घडली. वर्धमान CBSE स्कूलचे प्राचार्य आशिष चंद्रकांत अजमेरा हे बुधवारी सकाळी नेहमीप्रमाणे 6:30 वाजता शाळेत पोहोचले. त्यावेळी त्यांना मुख्य लोखंडी गेटचे कुलूप तुटलेले दिसले. त्यांनी तातडीने सुरक्षा रक्षक राजेंद्र चौधरी याला विचारले, मात्र त्यालाही घटनेची कल्पना नव्हती. आत जाऊन पाहिले असता मुख्य रूमचे आणि कपाटाचे कुलूप तोडून आतील रोकड रक्कम चोरीला गेल्याचे निदर्शनात आले. त्यात कॅम्प्युटर सारख्या महत्त्वाच्या सामानाची चोरी झालेली आहे. त्यानंतर परिसरातील इतर 3 शाळात अशा प्रकारे चोरी झाल्याचे उघडकीस आले. यात विद्यार्थ्यांची फी आणि शिष्यवृत्तीचे परीक्षेची रक्कम लुटण्यात आली. दरम्यान सर्व घटनेचे CCTV footage पोलिसांच्या हाती लागले असून यात स्कार्फ व चादर लपेटलेल्या 3 तरुणीसह एक युवकाचाही समावेश दिसून आला. जळगाव शहरात याआधी ऑगस्ट महिन्यात रायसोनी नगरमध्ये अर्धनग्न चड्डी गँगने धुमाकूळ घातला होता. त्यानंतर आता पुन्हा शहरात नवीन चादर गँगने धुमाकूळ घातल्यामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या टोळीतील सदस्यांना अटक झाल्यावर सर्वांचे खरे चेहरे आपल्याला समोर येतीलच. परंतु या घटनेविषयी आपले मत कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.